हॅलो सर्वांना, सर्वात प्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण उन्हाळ्या स्पेशल कुर्तीजचा ब्लॉग पाहणार आहोत. तर अशा काही कुर्तीज आज मी तुम्हाला दाखवणार आहे ज्या खूप रिझनेबल आहेत, खूप छान आहेत, प्रिंटेड आहेत, अगदी सिम्पल कुर्तीज आहेत की ज्या तुम्ही ऑफिसला जात असाल, वर्किंगला असाल, कॉलेजला, स्कूलला डेली वेअर करू शकता, कुठल्याही फंक्शनला घालू शकता, तेही तुम्ही घालू शकता. अशा कुर्तीज आज मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा, यावर्षी उन्हाळा खूप कडक आहे. या कडाक्याच्या उन्हाळ्यामध्ये असं आपल्याला सतत असं वाटतं ना की खूप सैलसर कपडे घालावेत. प्रत्येक सीझननुसार आपल्याला असे कपडे घालावे लागतात की त्या सीझनचा होणारा जो दाह आहे, होणारा जो त्रास आपल्या शरीराला आहे, तो या कपड्यांमुळे थोडाफार प्रमाणात कमी होत असतो. तर आत्ताच्या उन्हाळ्यामध्ये, इतका कडाक्याच्या उन्हाळ्यामध्ये कॉटन कुर्ती आपल्यासाठी खूप कम्फर्टेबल आहे. आपण शॉपमध्ये जातो, कॉटनच्या कुर्ती पाहतो आणि आपल्या फिटिंगनुसार आपण त्या कुर्तीज घरी घेऊन येतो. पण त्याचा प्रॉब्लेम एक होतो की जेव्हा आपण त्या कुर्तीज वॉश करतो त्याच्यानंतर त्या कुर्तीज श्रिंक होतात, म्हणजे आकसल्या जातात आणि त्यामुळे त्या आपल्याला अजून फिटिंग होतात. म्हणजे अशा काहीतरी प्रॉब्लेम असतात किंवा एखादी कुर्ती आपण पाहिली ती खूप छान असते पण त्याच्या प्राईस खूप असतात, असे काही ना काही प्रॉब्लेम चालू असतात. तर आज मी ज्या ह्या कुर्तीचा ब्लॉग तुम्हाला दाखवणार आहे, हा या ज्या कुर्ती आहेत त्या मी मीशोवरून परचेस केलेल्या आहेत, अगदी रिझनेबल प्राईजमध्ये आहेत आणि खूप छान आहे म्हणून मी तुमच्यासोबत हे शेअर करत आहे. तर माझ्या व्हिडिओवरती जितक्या पण मुली आहेत, जितक्या पण स्त्रिया आहेत त्यांच्यासाठी या कुर्तीज खूप छान आहे. तुम्ही कुठेही या कुर्ती वेअर करू शकता. या कुर्तीज अशा आहेत की ज्या तुम्ही प्लाझोवरतीही वेअर करू शकता, लेगिन्सवर वेअर करू शकता, जीन्सवर वेअर करू शकता, तुम्ही लायक्रावरती वेअर करू शकता, अँकल लेंथ पॅन्टवरती वेअर करू शकता. आणि ओढणी गेली तर ओढणी जर घेतली तर तुमचा पूर्ण एक ड्रेसचा सेटच तयार होतो. म्हणजे अशा वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये तुम्ही या कुर्तीचा यूज करू शकतो शकता. तर या ज्या कुर्ती आहेत त्या प्रिंटेड आहेत, वॉश केल्या तरी त्याचा कलर जाणार नाही, कलर फेंट होणार नाही, कलर डल होणार नाही, खूप रिझनेबल प्राईजमध्ये आहेत आणि उन्हाळ्यासाठी खूप बेस्ट कुर्तीज या तुमच्यासाठी आहेत. तर अशा अगदी रिझनेबल प्राईजमध्ये मी तुम्हाला आज कुर्तीज दाखवणार आहे. तुम्हाला या कुर्तीज परचेस करायच्या असतील तरी त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तुम्ही या कुर्तीज परचेस नक्की करू शकता. कुर्तीजमध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर मिळतील, वेगवेगळ्या सायझेस उपलब्ध आहेत, खूप कमी कॉस्टमध्ये आहे आणि पाचचा कॉम्बो सेट आहे, त्यामुळे तुम्ही एकदमच या ऑफरचा लाभ घेऊ शकता. बघा, आपण ज्यावेळी शॉपमध्ये जातो, एखादी कॉटनची कुर्ती घ्यायला गेलो की ती एक हजाराच्या वरतीच त्याची प्राईज असते, कधी दोन हजार असतात. त्या कुर्ती आपल्याला आवडतात पण त्याच्या प्राईजमुळे आपण त्या घेत नाही. तर मीशोमध्ये अगदी कमी कॉस्टमध्ये तुम्हाला या कुर्तीज मिळून जाणार आहेत आणि पाचचा कॉम्बो सेट आहे. याच्यामध्ये एकूण दहा पॅटर्न आहेत, म्हणजे जर एक पॅटर्न तुम्ही खरेदी केला तर त्याच्यामध्ये पाच कुर्ती कलर वेगवेगळे, त्याच्यामधील जी डिझाईन आहे तीही वेगवेगळी, म्हणजे अशा पन्नास टाईपच्या कुर्तीज, पन्नास टाईपचे पॅटर्न तुम्हाला याच्यामध्ये मिळून जातील. तर तुम्ही कुठल्याही कलरचं, आणि कलर इतके युनिक आहेत, आपले जे डेली कलर असतात ना त्या कलरपेक्षाही वेगवेगळे कलर, युनिक कलर जे तुमच्याकडे पण नसतील असे कलर याच्यामध्ये आहे. तर चला पाहूयात की या कुर्ती आहेत कोणत्या आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. तर सर्वात पहिली मी तुम्हाला एक कुर्ती दाखवणार आहे. ही कुर्ती बघा किती छान कुर्ती आहे, अगदी सॉफ्ट कुर्ती आहे. अगदी तुम्ही ही कुर्ती ज्यावेळी वॉश कराल त्यावेळी ती भरून पण येईल आणि उन्हाळ्यासाठी सगळ्यात बेस्ट कुर्ती ही आहे. त्याच पद्धतीने ही कुर्ती खूप हलकी फुलकी आहे. तुम्ही जर वेअर केली तर अंगात काही घातले की नाही असं तुम्हाला वाटेल, इतकी हलकी फुलकी उन्हाळ्यासाठी कम्फर्टेबल कुर्ती आहे. आणि कलरही तुम्ही बघा खूप युनिक कलर आहे, खूप असा डार्क कलर नाही आहे, फेंट कलर आहे आणि त्याच्यावरती जी प्रिंटची डिझाईन आहे ती पण खूप छान आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ही कलरची कुर्ती घालू शकता. मी तुम्हाला या ठिकाणी स्क्रीनवरती तुम्हाला या ठिकाणी मी माझे फोटो वेअर केलेले जे फोटो आहेत तेही दाखवणार आहे, ते पहा तुम्ही की कसे वाटतात ते. आणि या ज्या कुर्ती आहे या पांढऱ्या ब्लॅक लेगिन्सवरती तुम्ही सहज घालू शकता. आता व्हाईट कलरच्या ब्लॅक कलरच्या लेगिन्सही तुमच्याकडे असतात, त्यामुळे तुम्हाला खर्चही कुठल्याच प्रमाणे प्रकारचा करायचा नाहीये. तर अशा प्रकारे ही जी कुर्ती आहे ती खूप सुंदर आहे, तुम्हीही ही कुर्ती परचेस करू शकता. आणि कलरही बघा खूप युनिक कलर आहे, म्हणजे खूप मिक्स मिक्स कलर आहे. व्हाईट आहे, ब्लू आहे, आकाशी कलर आहे, शेवाई कलर आहे. सेकंड कुर्ती मी तुम्हाला दाखवते ही. तर ही ही कुर्ती इतकी छान आहे, तुम्हाला ओपन करून दाखवते मी. एकदम असा पिंक कलर आहे, पण पिंकमध्ये पण खूप युनिक कलर आहे, म्हणजे आपल्या डेली पिंक कलर असतो अगदी तसा कलर नाहीये, खूप वेगळा आणि युनिक कलर आहे. बघा खूप छान अशी कुर्ती आहे. त्याचे नेक राऊंड पण खूप छान आहेत, अगदी गळ्याशी असे आहेत, त्याच्यामुळे काय होतं की आपल्या गळ्याचं पाटणीचं पण उन्हापासून प्रोटेक्शन होऊ शकतं. आता ह्या ज्या कुर्ती आहेत त्या तुम्ही म्हणाल की खूप मोठ्या वाटतायत, या कुर्ती मी डबल एक्सेल साईजच्या यासाठी मागवलेल्या आहेत की जेव्हा आपण काय करतो या कुर्ती धुतो त्यावेळी त्या श्रिंक होतात आणि परत फिटिंग होतात. मग अशा वेळी काय करायचं, तुम्ही तुमच्या साईजपेक्षा थोड्याशा मोठ्या कुर्ती मागवल्या तर त्यानंतर आपल्याला फिटिंग करता येतात आणि फिटिंग केल्यामुळे काय होतं की आपल्याला आपल्या परफेक्ट फिटिंगप्रमाणे आपण त्याला फिट करू शकतो. पण जर आपण मापाप्रमाणेच कुर्ती मागवली आणि नंतर त्या फिटिंग झाल्या तर आतमध्ये उसवण्यासाठी त्याला जागा नसते, त्यामुळे मागवताना थोड्याशा तुम्ही जरा मोठ्या साईजच्या मागवल्या तर नंतर आपण त्याला फिटिंगही करू शकतो. तर अशा प्रकारे ही कुर्ती आहे. स्क्रीनवरती तुम्ही या कुर्तीचे फोटो पाहू शकता की कशा प्रकारे या कुर्ती दिसत आहेत. ही आहे सगळ्यांच्या favourite colour grey colour. ग्रेमध्ये खूप युनिक कलर आहे. याच्यावरती खूप छान असे पिंक कलरचे, ब्लॅक कलरचे, येल्लो कलरच्या डिझाईन आहेत आणि ही जी प्रिंटेड आहे त्याच्यामुळे खूप छान आहे. म्हणजे वॉश केलं तरी हे जाणार नाहीये. अशा एकदम छान आणि परफेक्ट कुर्तीज आहेत. तुम्ही पाहू शकता ट्रान्सपरंट तर अजिबात नाहीये. तुम्ही असं विचारच करू नका की या कुर्ती ट्रान्सपरंट आहेत. या कुर्ती धुतल्यानंतर खूप भरून येतात आणि खूप छान पॅटर्न या कुर्तीचे आहेत. पाहू शकता खूप मोठ्या प्रमाणात ह्या कुर्तीज आहेत. तुम्ही पाहू शकता, मी इथे तुम्हाला लावूनही दाखवते किती छान कलर याचे वाटतात. खूप ग्रे कलर तर सर्वांचा फेवरेट असतो आणि त्याच्यावरती जर एवढी छान प्रिंट असेल तर ती कोणाला नाही आवडणार, बरोबर ना? तर अशा प्रकारे मी तुम्हाला तीन कुर्ती दाखवल्यात. आता चौथा कलर, हा जो कलर आहे हा एकदम असा मरून टाईप कलर आहे, पण खूप फेंटमध्ये आहे, खूप युनिक कलर आहेत. असे कलर माझ्याकडे पण नव्हते. मी पहिल्यांदाच असे कलर मीशोवरून मागवले होते आणि मीशोवरून मागवल्यानंतर मला पण आधी वाटत होतं की मीशोवरचे प्रोडक्ट चांगले नसतात, पण मीशोवरून मला खूप छान ह्या कुर्तीज अवेलेबल झाल्या. त्यामुळे मी तुम मी असा विचार केला की माझ्या यूट्यूब फॅमिलीसोबत हे शेअर करायला हवं. बघा याच्यावरती पण खूप छान प्रिंट या ठिकाणी दिलेली आहे, खूप युनिक प्रिंट आहे. असं नाही की प्रत्येक पाचचा कॉम्बो सेट आहे म्हणून सगळ्या सेम कुर्ती आहेत, अजिबात नाही. प्रत्येक कुर्तीवरती डिझाईन वेगळे आहे, कलर वेगळे आहेत आणि युनिक आहे. म्हणजे तुम्ही दररोज जरी एक एक कुर्ती घातली ना तरी असं कोणीच म्हणणार नाही की कॉम्बो सेट आहे का. सगळ्या कुर्ती वेगवेगळ्या आहेत, फुल स्लीव्ज पण तुमच्या फुल्स आहेत, त्यामुळे उन्हाळ्यापासून तुमचं प्रोटेक्शन होण्यासाठी या कुर्तीज खूप बेस्ट कुर्ती आहेत. आणि ही आहे पाचवी कुर्ती, ही पण ग्रे कलरमध्येच आहे, पण याचा कलर थोडासा वेगळा आहे. पॅकेजिंग पण त्याची खूप छान आलेली आहे बघा. आणि डिफेक्टिव्ह प्रोडक्ट तर मला अजिबात आलेलं नाही, त्याच्यामुळे रिटर्न करण्याचा तर प्रश्नच नाहीये. सगळ्या कुर्ती छान आलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता किती छान प्रिंट आहे. आणि ब्लॅक कुर्ती झाली, सॉरी ब्लॅक लेगिन्स झाली, व्हाईट लेगिन्स झाली, किंवा तुम्ही प्लाझो घालू शकता, खूप छान दिसतात त्याच्यावरती या कुर्तीज, पाहू शकता. ऑफिस वेअरिंग, कॉलेज वेअरिंग किंवा तुम्ही डेली वेअर करू शकता. इतक्या छान कम्फर्टेबल कुर्तीज या आहेत. तर मीशोवरती काय होतं की बरेच जण काय म्हणतात की मीशोवरचे प्रोडक्ट झाले, ड्रेस झाले खूप खराब येतात, पण असं काही नाही. आपण पाहताना जर रिव्ह्यू पाहून, चांगले रिव्ह्यू पाहूनच जर कुर्ती पाहिल्या आणल्या तर त्या काहीच प्रॉब्लेम येत नाही. मी या कुर्ती घेताना त्याचे जवळजवळ खूप म्हणजे जवळजवळ दीडशे दोनशे रिव्ह्यू रिव्ह्यू चेक केले आणि सगळ्यांचे रिव्ह्यू चांगले होते, त्याच्यावरून मी ह्या कुर्तीज ऑर्डर केल्या.
या कुर्तीज मला सगळ्या पाचीच्या पाची कॉम्बो सेटच्या कुर्ती चांगल्या आलेल्या आहेत, त्यामुळे मी तुमच्यासोबत या सर्व कुर्तीज शेअर केलेल्या आहेत. तुम्हाला जर या कुर्ती परचेस करायच्या असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक देते, तर तुम्ही त्या नक्की परचेस करा. या ज्या कुर्तीज आहे या कुर्तीची प्राईस खूप रिझनेबल आहे. आता मी तुम्हाला प्राईस सांगते. पाचशे त्र्याण्णव रुपयाला तुम्हाला या पाच कुर्ती मिळतात. तुम्ही पण शॉक हॉल, ज्यावेळी आपण दुकानामध्ये जातो, शॉपमध्ये जातो कुर्ती परचेस करायला, तेव्हा तुम्हाला एक कॉटनची कुर्ती घ्यायची म्हटली किंवा कुठलीही कुर्ती तुम्हाला घ्यायची म्हटली की काय होतं की एक कुर्ती एक हजाराच्या वरती असते. पण या पाच कुर्ती जर तुम्हाला पाचशे त्र्याण्णवला भेटतायत तर तुम्ही याचा लाभ नक्कीच घ्यायला पाहिजे. आणि खूप छान कापड आहे, तुम्ही वॉश केलं तरी कलर जाणार नाही, प्रिंट जाणार नाही, फेंट होणार नाहीत आणि खूप छान टिकणार पण आहेत या कुर्तीज. त्यामुळे तुम्ही पण या कुर्तीचा लाभ नक्की घ्या. सहाशे रुपये मध्ये जर पाच कुर्ती येत असतील तर किती छान ऑफर आहे ही, तर तुम्हीही नक्की परचेस करा. मी डिस्क्रिप्शनमध्ये खाली तुम्हाला लिंक देते, तर नक्की तुम्ही या गोष्टीचा परचेस करा. आणि तुम्हाला स्क्रीनवरती मी प्रत्येक ही जी कुर्ती आहे ती वेअर करून त्याचे पिक दाखवलेले आहेत. सध्या या कुर्तीजला फिटिंग नसल्यामुळे ते लूज आहेत, पण तरीसुद्धा तुम्हाला या कुर्तीचा मला रिव्ह्यू दाखवायचा होता, या कुर्तीचा ब्लॉग मला करायचा होता, त्यामुळे मी फिटिंग न करता तुम्हाला या कुर्तीज दाखवलेल्या आहेत की या कशा दिसतात आणि ओरिजिनल कशा आहेत वगैरे. तर हे सगळं तुम्हाला जर आवडलं असेल, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.